नमस्कार. तर आजच्याला bhogi आहे. तर चालली आज आमची शेंगसोलाना बनवायची तयारी. त्याला शेंगसोलाना बी म्हणतात किंवा खेंगाट पण म्हणतात. तर मस्त असा बाजार आणला या. जेवढा आपल्याला बाजारामध्ये भेटला तेवढा काल किसन दाजीने जाऊन बाजार घेऊन आलं. तर हे कणीस लागतच, हे ज्वारीचं कणीस आहे आणि गव्हाच्या वांब्या पण लागत्यात, पण त्या नाही भेटल्या. शेंगदाणं आपल्या का अखंड शेंगा नसल्या तर शेंगदाणं बी टाकतात, पण आख अखंड जर शेंगा जर असल्या तर तेच घेतात वावशाला. आणि बोर येत. आता सगळं थोडं थोडं भेटले ते आणलं या. वाटाण्याच्या शेंगा, वांगी, शेवग्याच्या शेंगा, टमाटर. फुलवर बी दिलाय काय व?
ते समजा मागितलं म्हणलं समजा पाहिजे ती पाहिजे आहे ते पाहिजे.
फुलवर नाही लागत पण असू द्या आता. आणि एक हरभऱ्याची पिंडी हे पण सोलून घेणार आहे. तर पहिल्यांदा आता मी ह्या भाज्या बी सोलून घेणार आहे आणि भाज्या सोलल्याच्या नंतर वाटाणा भात बनवून घेणार आहे आणि नंतर मग हे शेंगसोलाना बनवणार आहे.
अगदी बाणाची आज मस्त बाकी चालली तयारी. आज आहे bhogi, तर ह्या म्हणजे रब्बी पिकाची पेरणी केली जाते आणि मग त्यातून ही पिकं संक्रांतीला सगळे आपल्या भोगीच्या सणाला आपण आणतो आणि मस्त बाकी त्याचं खेंगाट बनवतो. तर चालली बाणाची तयारी, शांगसोलाना बनवायची. आज म्हणजे दिवस उगवायच्या आत ही सगळी आम्ही तयारी केली. तर दिवसाचं दर्शन होतंय आताशी आताशी आपल्याला दिगा उगावतो दिवस, डोंगराच्या आडून दिवस निघतोय.
उगावला
तर
दररोज दिवसाचं दर्शन निघतं, उगावल्या उगावल्या भेटतं आपल्याला.
आ,
उगावल्या उगावल्या दररोज दर्शन भेटतं म्हणलं त्याचं लाल जरत.
तर दिवस उगवायच्या आतच म्हणजे दिवसाने किरण टाकायच्या आतच बाणाने हे सगळी तयारी केली, कारण आपली मेंढरा उठायच्या आत हे सगळं उरकलं पाहिजे.
हा उरकलं पाहिजे, कारण मेंढरा शर्टाच्या त्यांना बी उठायला उशीर झाला नाही पाहिजे हलवाय मेंढरांना, म्हणून मग आपली लवकर तयारी केल्यावर लवकर उरकन.
आज म्हणजे भाकरीला तीळ लावून घ्यायचं आणि इथून पुढं तीळ तीळ दिवस वाढत जातो एकवीस जूनपर्यंत, आणि मग तिथून पुढं दिवस बारीक होत जातो.
हा आता इथून पुढं आखाडापर्यंत ते ते वाढत जाणार, मग आखाडापासून ते ते कमी होत संक्रांतीपर्यंत ते ते कमी होत येणार.
बावीस डिसेंबरला सर्वात दिवस बारीक असतो आणि रात्र मोठी असते. तर ह्या टायमाला पिकं असतात रब्बी पिकाची, आणि मग ती पिकं जोमाने वाढत असतात. ह्या टायमाला शेळो दिवस म्हणतात, लहान दिवस असतो. आणि मग दिवस बारीक, रात्र मोठी आणि मग पिकअप पण त्या जोमाने वाढत असतात. संक्रांतीचा सण म्हणजे तीन दिवस असतो. आज भोगीचं खेंगाट, उद्या मस्तपैकी धनगरी पोळ्या आणि परवा दिवशी किंक्रात म्हणजे मांसाहारी, असं तीन दिवस सण आपल्या महाराष्ट्रामध्ये केला जातो. मग अर्चना
हा
काय आज?
आज bhogi.
होय, त्यासाठी काय लागतं?
हा ठीक आहे, बारा भाज्या करायच्या, तिळाच्या भाकरी.
होय, कासार पण आलं. दोन दिवसापूर्वी त्यांना सांगितलं होतं की संक्रांतीला या, तर ते बरोबर आज bhogi दिवशी चालते. मग आलं का?
हो आलो.
<laughs> गेल्या वर्षी पण आलं होतं नाही का?
गेल्या वर्षी पण आलो.
गेल्या वर्षी तर वडगाव वाशेवलीला आलता, इकडचं आहेत ते गोसून त्याचं बरंच लांब आलं होतं.
हां, कसं आहे, संक्रांतीला बायांना आपल्या बांगड्या भराव्या लागतात. आज तुम्हाला बरेचसे ऑर्डर असतील.
हो आज आठवे.
हा,
रोबात भरलेल्या होत्या पण असंच पाहिजे होत्या, पण नाही आता काय
कलरच्या नाही जमणार ना?
नाही.
ते थोडी आवड घेतली.
हा असू दे, अशीच आवड पाहिजे.
तर यसा पण आता हजेरी लावाय आली बांगड्याची, पर तोंड झाकून आली. <laughs> होय,
काय दरणी आणि याला काय माहिती.
यसा जरा लाजरी बुजरी आहे.
हा कुकू नाही लावलं वय, कुकू नाही कपाळाला लावलं म्हणून तोंड राखलं होतं.
असं झालंय काय?
काढू.
पावडर लावली.
पावडर पण लावली ते कुठं मला सांगता येईल.
गोरा बनवायला त्याची बाउंडर आणले ना आम्ही मोपाड्यात.
<laughs>
सागर आणि मी गेलतो बाजाराला.
बघा, दोनच राहिले आहे तुम्हाला.
एखादी कोंबडी टोची मारेल सागर तुला. सागर
किती झाले ते?
दोन डझन.
बघा गाड्याने सोडली पिलं, हे काम असतं त्याला.
नाही
ते वाटतं बांगड्या भरायला लय.
असा लटका सोडा. गेली.
अर्चना का जड जात रे काय जास्त गेले ना.
नाही गेली बरोबर.
तर आता चालले इकडं तयारी.
आता घेते शिजाय घालून भाजी. आता तेल टाकून घेते. मौरी मस्त अशी मौरी तडताडून दिली की कढीपत्ता आहे. हे आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे.
थोडस टमाटर चिरून घेतलेलं आहे उभं. मसाला आहे, दाना पावडर आणि हळद. थोडस त्याला तळून दिलं की वाटाणा टाकून घेते.
काय काय त्रास?
नाही काय नाही.
हं? तुझा हात आहे कडक.
ह्या गेवड्याच्या शेंगा आहेत मोडून घेतलेल्या.
गेल्या वेळेस हात कसला रक्त
हे गेवडा आहे वाघ्या. आता जे भेटले आणले तेवढं सगळं थोडं थोडं घेतलंय मी. आणि
पण दोन तीन दिवसांनी ना
हं.
sankranti गेवडा म्हणायचं याला.
म्हणजे त्या लगेच
हरभरा सोलून घेतलेलं, तोंडावर माझ्या जाळ येतोय.
माझ्या पण माझ्या फुलाच्या नाही.
हे पावट्याचं दाणं सोलून घेतलेलं आहे. हे बटाटा आहे, वांग उभं चिरल्यात या वांग आणि बटाटा. गाजर आहे चिरून घेत बारीक आणि शेंगदाणा आहेत.
तूच नेली पाहिजे आता.
तर आता या शेवग्याच्या शेंगा आहेत आणि तीळ टाकून घेणार आहे आता वरनं. कोथमीर. सगळ्या भाज्या मस्त टाकून घेतल्या. आता मीठ टाकून घेते चवी प्रमाण
हा,
दीड
दिली
आणि मसाला पण सगळं टाकलं.
मला मागची
थोडस झाकण ठेवून पाणी वतवा वतून घेणार आहे. अधून मधून जरा हलवून घेणार आहे आणि गरम गरम थोडस पाणी त्यात
गेल्या का बरोबर?
त्या बरोबर गेल्या त्या वाईस
वतून शिजवून घेणार आहे आता.
तुम्ही थोडा ना.
तर बा नाही मस्त बाकी खेंगाट चुलीवर शिजायला टाकून पाण्याला आणि दळण आणायला गेली होती. तर आता आम्ही पण बाकीचं आता काम करून घेतलं. कोकऱ्याला जरा कणिक चारून घेतली, कोकरी बाई डबल पण पाजली बारकी बारकी. दळण दळलेलं होतं ना.
हा, रात्री ठेवलं होतं मग काय.
होय,
पाणी त्या गिरणीच्या मोर होत, गिरण उलटी आडेल होती.
असं ना?
म्हणलं मग दोन्ही काम होत्या.
हां हां हां. तर आज काटोटीला राजीनामा दिलता वाटतं.
नव्हता राजीनामा ह्याच्यात ठेवायला लागते जपून तिला, नाही तर उन्हाने उकलायचं गॅस.
असं ना? आपली घरामध्ये नीटनेटकी ठेवायची, <laughs> आदळा आपट नको व्हायला म्हणून.
म्हणून आपलं हा मग काय
आता जरा जायला ना अर्चनाला पाताळगंगा नदीला धुवायला जायचंय. <laughs> मस्त बाकी निघायला आता दोघी जणी. जावा जावा जाय. मग खेंगाट बनवलं का नाही?
नाही बनवलं अजून, बनवायचे.
चाललंय ना बनवायचं. पांडाची बायको आहे.
आता खालीच उतरून घ्यायचं, शिजलं. आता मस्त असा शेंग सोलाना बनवला आणि वाटाणा भात पण बनवला. तर भाकरी आता करून घेते या. तर आजच्या भाकरी म्हणजे बाजरीच्या तीळ लावून बनवायच्या. तर चालली माझी तयारी बनवायची. पीठ पण रात्री दळण टाकलं होतं, तर ताजं ताजं दळून आणलं या. आता थोडीशी भाकर थापली की तीळ टाकून घेणार आणि मग जशी जशी भाकर पांगन तसं तसं तीळ त्या भाकरीला पांगत जातं. ह्याच्यावरनं पण तीळ टाकून पाणी वरनं लावायचं लगेच.
मस्त बाकी चालले आहे बाणाच्या भाकरी.
हा, बाणाच्या भाकरी चालल्या चालल्या लय मस्त.
हा
चला खायला खायला बसा, खायलाच कसं
हा आम्हाला खेंगाटाचं कालवण घेऊन ये तुमच्या, कसं पण असू नये की.
झाले आता भाकरी सगळ्या. एक निवद बनवला देवाला बारीक आपला तीळ लावून
तर देवाला पण आपल्याला मस्त बाकी निवद दावून घ्यायला लागतो. तर काय म्हणायचं त्याला?
निवदच म्हणायचं.
होय,
हा, निवदच केला बारका आपला.
बारक्या बारक्या बा बारक्या भाकरीला काय म्हणते?
आ आणि ते बारक्या भाकरीला वय ते आपली म्हातारी माणसं म्हणतात दामटा त्याला.
<laughs>
आता उरकलं सगळं स्वयंपाक, देवाला निवड बिवत दावला. आणि जरा आता मामाच्या घरी घेऊन जाते थोडस शेंग सोला ना, जरा भात बी नेते, ध्यान ठेवायचा.
ये लवकर.
आता जेवायचं मेंढर हलवायची काय, आता ऊन होणारच, आता ऊन लागणार, आता दिवस ओली ओली वाढत जाणार ती ती.
आणि इथून पुढं ऊन पण वाढत जात.
हा, दिवसाचा बी टायमिंग दररोज लवकर मावळतो, आज उशिरा मावळणार.
होय, <laughs>
हा,
मस्त बाकी चालले आता बाणायचं वाढायचं.
कशी काय आजची भोगीची भाजी झाली?
एक नंबर.
वेळाकडं हा <laughs> अगदी आज मस्त बाकी भोगीची भाजी झाली हा, लय भारी झाली, कालवण भारी झाली.
एक नंबर.